जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परीत सजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. हिंदवी हिंदवी स्वराज्याचा ताटकणा जागविणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमान काळ उलटा टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणारे राजे श्रीमान शिवाजीराजे भोसले. ज्यांचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, असा तलवारीच्या पातेवर मराठ पेलून धरणारा, पण युवानांना शरण न जाणारा असा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. अहो, जगाला शांतीची नव्हे तरी क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नव्हे तरी क्रांतीची गरज आहे, हे समाजाला समजून देणारे राजगुरू जगद्गुरू तुकोबाराय. प्रपंच प्रपंच आणि परमार्थ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे समाजाला समजून देणारे ऑल हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या ज्वलंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तरच बंद करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. अहो, एकविसाव्या शतकात जीवन कसं जगायचं याचं महाराष्ट्राला प्रेरणा देणाऱ्या महाराष्ट्राच्या माई सिंधुताई सपकाळ, ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा भगत जातींच्या मर्द मावळ्यांना, विचारवंतांना मी प्राजक्ता घुले अभिवादन करते. महाराष्ट्राच्या भूमीवर मुघलांचा तांडा माजला होता तेव्हा हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून माणसं जगत होती. तेव्हा या महाराष्ट्राला हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला. तोच तारा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आलेला छावा म्हणजे शिवाजी. नेमका कसा असेल, कसे असेल ते धैर्य, कसे असेल ते शौर्य, कसा असेल तो अभिमान, कसा असेल तो स्वाभिमान, कसे असेल ते व्यक्तित्व, कसे असेल ते कर्तृत्व, कसे असतील ते शिवराय. लक्षात घेतलं म्हणजे समजतं, दीन दलित गरीब यांचे पायीत होते शिवराय, हरलेल्या बिदल्यांचे गाईत होते शिवराय, तुटलेल्या वीणेचा झंकार म्हणजे शिवराय, मुघलांना उद्ध्वस्त करणारी आग म्हणजे शिवराय, महाराष्ट्राच्या मातीला अस्मिता आकार देणारे आमचे वाघ म्हणजे शिवराय. जाता जाता एकच म्हणते की राजे पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. तेला वाचून किंमत काय समईतील वातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीतील मातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, आणि श्री छत्रपती शिवरायांशिवाय किंमत नाही या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीला.